शेतकरी मित्रांनो नमस्कार, सर्वांना नऊ वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस. आज आता आपण उदगाव, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूरमध्ये अ, प्रगतशील शेतकरी नेमिनाथ समडोळे यांच्या रानात आहे. तर त्यांचा मुलगा स्वप्नील समडोळे आणि त्याचे मित्र इथं आहेत. तर हा जो ऊस बघत आहात हा साधारणतः पन्नास एकावन्न बावन्न कांडीचा ऊस आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय जोमदार वाढ असलेला हा ऊस. हा कोणती व्हरायटी आहे? तर ही पाडेगाव ऊस संशोधन केंद्राची नवीन व्हरायटी Pdn तेरा डबल झिरो सात आहे. तर याची लागवड तारीख दादा सांगतील. दादा, लागवड तारीख काय आहे सांगा जरा.
एक एकतीस जुलै
एकतीस जुलै
दोन हजार पंचवीस
पंचवीस. आज साधारणतः सोळा महिने पूर्ण झालेले आहेत.
पूर्ण झाले.
तर ह्या सोळा महिन्यात किती कांड्या मोजल्या आपण?
एक्कावन्न कांड्या.
एकावन्न कांड्या ऊस आहे.
हम्म.
तर हा ऊस आपण गेल्या मागील अकरा महिने जेव्हा पूर्ण झालते तेव्हा मोजलेला, साधारणतः तेव्हा पस्तीस ते चाळीस कांडीच्या आसपास ऊस होता.
एकतीस
ऊस काढणं या प्लॉटमधनं फार मुश्किल आहे आणि तरी आपण पाच सहा गड्डे तोडून नंतर त्यातले एक पूर्ण गड्डा चांगला बाजूला काढलेला आहे. तर इथं जे ऊस पकडले आहेत दादा, ऊस वजन आहे काय? वैभव मगदूम सांगतील.
हो हो, वजन आहे, वजन आहे.
वजन आहे. साधारणतः एका ऊसाचं वजन किती होईल?
आता ऊसाचं वजन अं, कमीत कमी साडेतीन किलोच्या वरती जाईल.
हा, प्रति ऊस साडेतीन किलोचं वजन भरेल. तर आता हा ऊस बघा, ह्यो साधारणतः पाऊण एकर प्लॉट तुटलेला आहे आणि पाऊण एकरात किती वजन झाले साधारणतः?
पंच्याहत्तर प्लस झाले.
पंच्याहत्तर प्लस झालाय. टोटल ॲव्हरेज शंभर प्लस निघण्याचे टार्गेट आहे. हा दोन एकरचा प्लॉट आहे. जेव्हा प्लॉट पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला पावती सकट ह्याचे सगळे डिटेल पाठवतो. तर तुम्ही बघा हा प्लॉट, या प्लॉटला अगदी कुठेही तुरा नाही आहे, क्वचित एखाद्या ठिकाणी तुरा आहे. आणि इथं जर बघितला तर शेजारी आपल्या इथं दोनशे पासष्टचा प्लॉट आहे.
दोनशे
तर दोनशे पासष्ट बघा, त्याला पूर्ण तुरा आलेला प्लॉट आहे हा दोनशे पासष्ट. हा आपला तेरा डबल झिरो सात पाडेगाव संशोधन केंद्राचा नवीन वाण आहे, त्याला तुरा येत नाही. हा ऊस आडसाली, सुरू आणि पूर्व हंगामी अशा तिन्ही हंगामाला लावायला चालतोय. आता साधारणतः एक ऊसाचा आपण पेरे मोजूया, उलट मोजत येऊया कारण परत चेंडा गावत नाही. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चव्वेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न. असा हा पन्नास ते त्रेपन्न कांडी ऊस आहे. तुम्हाला ऊस कसा वाटला? आणि प्लॉट अजून तोडायचा चाललाय, अजून आठ दिवस तोडणी चालेल. तरी जरी तुम्ही प्लॉटला भेट द्या. शंभर प्लस उत्पादनाला तेरा डबल झिरो सात हा अतिशय चांगली व्हरायटी आहे. तर ही व्हरायटीची लागवड करायची असेल तर जरूर संपर्क करा. आपल्याकडे ऊस बियाणे व रोपे वर्षभर ह हजर स्टॉकमध्ये असतात. ही व्हरायटी अतिशय जोमदार वाढते. तर तुम्ही ह्या व्हरायटीच्या अधिक अधिक डिटेल्ससाठी जरूर संपर्क करू शकता. नमस्कार.